छत्रपती संभाजीनगर भेसळयुक्त सोने विक्री करणाऱ्यांना पोलिसांनी अटक केली आहे. आशीर्वाद गोल्ड या नावानं आरोपी दुकान चालवत होते. आनंदकुमार मगरे, दीपक आढावे, जयपाल धर्मानी आणि सुशील वाघमारे अशा आरोपींची नाव आहेत. जवळपास दहा हजार रुपये ग्रॅम किमतीनं सोनं सध्या बाजारात विक्री सुरू आहे. मात्र सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या व्हिडिओत हा तरुण नऊ हजार तीनशे रुपये किमतीत एक ग्रॅम सोनं आमच्याकडनं घेऊन जा असं म्हणतोय. बाहेर दहा हजार रुपये किमतीनं सोनं विका म्हणजे यामागे तुम्हाला सातशे रुपये कमवता येतील असा आमिष दाखवणारा व्हिडिओही व्हायरल करण्यात आला होता.
घेऊन जा आणि तुम्ही तिकडं विका. माझ्याकडनं त्र्याण्णव हजारला घेऊन जा आणि तुम्ही तिकडं एका मिनिटाच्या आत एक लाख रुपयाला विका, तर कसं होईल? बरोबर आहे, ऐकता तुम्ही, पॉसिबल झालेलं आहे. सातशे रुपये पर ग्रॅम मार्केटपेक्षा तुम्हाला कमी रेटमध्ये भेटणार आहे आणि तुम्ही माझ्याकडनं घ्या आणि लगेच विका. तुम्हाला एका मिनिटाच्या आत तुम्हाला सातशे रुपयाचा पर ग्रॅम मध्ये फायदा होणार, म्हणजे की एक लाखाचा तुम्हाला म्हणजे की त्र्याण्णव हजारला भेटणार आहे आणि एक लाखाला तुम्ही सेल करू शकता. बरोबर ऐकता. जसं की वीस ग्रॅमचं बघा बिस्कुट आहे.